नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानतर्फे दरवर्षी अनेक उपक्रम राब राबवले जातात. या अंतर्गतच आज येथे जामनेर आपलं केकत निंभोरा ते पळासखेडा दरम्यान जवळपास दोनशे झाडं लागवडीचा उपक्रम त्यांनी आज हाती घेतलेला आहे. दरवर्षीप्रमाणे सालाबादप्रमाणे ते द त्यांचा हा उपक्रम चालूच असतो. मागच्या वर्षीसुद्धा त्यांनी केकत निंभोरा परिसरामध्ये स्मशानभूमी, आश्रमशाळा तसेच
बसस्टँड
बसस्टँडच्या आजूबाजूला दोनशे झाडांची लागवड केलेली होती. त्या म त्या अंतर्गत त्यांनी त्या झाडांची लागवड करून त्यांचं संगोपनसुद्धा केलेलं आहे. हे एक विशेष या स्त्री सदस्यांचं आहे. सगळे काम, कोणतंही काम हाती घेतलं की ते पूर्णत्वास नेण्याचे त्यांचा हातखंडा असतोच. आपण जाणताच आहात दरवर्षीप्रमाणे आता आज जरी केकत निंभोरा पळासखेडा दरम्यान जरी एक उपक्रम चालू असला तरी टाकळी परिसरात सुद्धा त्यांचा हा उपक्रम तिकडे चालू आहे. अनेक ठिकाणी त्यांचे स्त्री सदस्य हा उपक्रम राबवत आहेत. निव्वळ वृक्ष लागवडच नव्हे तर ग्राम स्वच्छता अभियान, त्याच्यानंतर रक्तदान शिबिर यासारखे उपक्रमही ते राबवत असतात आणि त्यांना आपले सर्व स्त्री सदस्य सन्मानाने साथ देत असतात. आपण जाणताच आपल्या केकत निंभोरा परिसरामध्ये आमच्याच एका स्त्री सदस्याने स्वतः स्वखर्चाने त्यांना बैठक हॉल बांधून दिलेला आहे आणि त्यामध्ये जवळपास पंधरा वर्षापासून जाम केकत निंभोरा परिसरामध्ये बैठक होत असून आता मागच्या एक वर्षापासून त्यांनी हा बैठक हॉल स्त्री सदस्यांना प्रदान केलेला आहे. अशी ही स्त्री सदस्य यांच्या हातून नेहमी अनेक संकल्पना घडत असतात, अनेक उपक्रम ते राबवतात आणि या सर्वांना त्यांनी एकजुटीने हिरिरीने भाग घेतात. या मागेच आपल्या सन्माननीय मंत्री श्री गिरीशभाऊ महाजन तसेच आमच्या ना जामनेर नगरीच्या नगराध्यक्ष सौ साधनाताई महाजन यांचाही त्यांच्या उपक्रमांना हातभार लागलेला असतो. त्यांच्याच मार्गदर्शनाखाली आणि सर्व स्त्री सदस्यांच्या नानासाहेब धर्माधिकारी यांच्या उप अंतर्गत हा उपक्रम नेहमी चाललेला.